तुझ्या कर्तृत्वाचा सन्मान, तुझं कार्य डोंगरा एवढं थिटे सारे सन्मान. आहेत तुम्ही उंबरगावचे माणूस एक लहान, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये केलं तुम्ही कार्य महान. साहेब, मला फक्त मिनिट भेटले 3 मिनिटामध्ये सांगायचं आहे आमदारकी ते खासदारकीचा आपला ज्वलंत प्रवास. प्रवासी तू दिगंताचा, युगे युगे तुझी वाट, तुझं चालवयाचा सुख दुःख माळ घाट. जीवनरूपी जीवन जगत असताना माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांनी अत्यंत हलाखीच्या आणि कठीण परिस्थितीमध्ये 8 भावंडांसोबत बालपण घालवलं. बालपणानंतर आई वडिलांच्या कष्टानं आईनं भाजी विकणं आणि बापानं माथडी काम करणं, या सामान्यातील असामान्य कुटुंबातील एक माणूस केवळ संधी आणि संधीच्या जीवावर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. आणि बघता बघता काय, ज्याला जीवन म्हटलं जातं अशा जीवनदायी पाण्याचा प्रश्न कायम स्वरूपी सोडवला. निळवंडेचा 53 वर्षाचा प्रश्न सोडविला आणि इतकाच काय, घाट माथ्याचा पाण्याचा प्रश्न साहेब तुमच्याचमुळे सुटणार. संसदेतील अत्यंत मितभाषी, माणसाला माणसाची रीत, माणसाला माणसाची प्रीत आणि माणसाला माणुसकी जपणारा एक सामान्यातील असामान्य माणूस म्हणजे माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब हे होत. अत्यंत ज्वलंत विचारांनी, अत्यंत शौर्यानी आणि अत्यंत मनमिळाऊ पद्धतीनं शिर्डी लोकसभेतील प्रत्येक माणसाचं मन जिंकण्याचं काम त्यांनी केलं. समाजाची सेवा हाच ध्यास, समाजाची सेवा हाच श्वास आणि समाजाची सेवा हाच प्रवास ज्यांनी जीवनात बाळगला असा एकमेव खासदार म्हणजे सदाशिवराव लोखंडे साहेब होत. कोणत्याही प्रकारची कारखानदारी किंवा सरंजामशाही नसताना, आपल्या हातामध्ये सत्ता सूत्र नसताना केवळ प्रेम आणि जिव्हाळा याच्या जीवावरच त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी जिंकून टाकला. अशा या माझ्या राजाला अभिष्टा चिंतन सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.